तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news. नांदगाव शहरातील आनंदनगर येथील नगरपालिका शाळा क्रमांक 2 मध्ये आज राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांच्या वतीने विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आले. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने आनंदनगर येथील नगरपालिका शाळा क्रमांक 2 येथे प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नगरसेविका ॲडव्होकेट विद्याताई कसबे, नेहा कोळगे, वंदनाताई पांडे, विजयाताई चतुर, आशाताई पाटील यांच्यासह शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना मिठाई वाटप केली. कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून नगरसेविका विद्याताई कसबे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले की राजमाता जिजाऊंच्या जन्मावेळी त्यांच्या वडिलांनी हत्तीवरून साखर वाटली होती, त्यामुळे त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपल्याही कर्तव्याची जाणीव ठेवून किमान मिठाई तरी वाटली पाहिजे, असे त्यांनी सांगितले. आमदार सुहासअण्णा कांदे व समाजसेविका सौ अंजुमताई कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक दीपक मोरे, शिक्षक प्रकाश बागुल, सुजाता जगताप यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणारा हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरला आहे.
म्हणजे स्वामी विवेकानंद यांची जयंती तसेच राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती. नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुहास आण्णा कांदे आणि समृद्धी बँकेच्या चेअरमन आपल्या लाडक्या अंजुमताई कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेविका म्हणून नव्हे, त्यांनाची कार्यकर्ती म्हणून, शिवसेना महिला आघाडीची कार्यकर्ती म्हणून आज त्यांच्याच म्हणजे प्रेरणेने इथे आज आपण राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती एकत्र कशी साजरी करण्यात येईल या अनुषंगाने आम्ही सर्व इथे आलेलो आहोत. खरं तर ज्यावेळेस जिजाऊंचा जन्म झाला होता, त्यांच्या वडिलांनी हत्तीवरून पूर्ण गावामध्ये साखर वाटलेली होती, कारण मुलगी झाली याचा आनंद त्यांना खूप होता. तर आपण साखर तर आता हत्तीवरून नाही वाटू शकत, परंतु जे छोटे छोटे लहान मुलं आहेत त्यांना आजच्या दिवशी काहीतरी गोड मिठाई तरी द्यावी या अनुषंगाने आम्ही अंजुमताई यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे आपल्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये मिठाई वाटप करण्यासाठी आलेलो आहोत. राजमाता जिजाऊ ह्या आपल्यासाठी आदर्श होत्या. त्यांच्या पोटी जन्म घेतलेले छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे दैवत आहेत.
शिवाजी महाराज एक वेगळा आदर्श आपल्या समोर देऊन जातात, ते फक्त जिजाऊंमुळे. कारण जर जिजाऊ नसत्या तर शिवबा नसते. त्यामुळे राष्ट्रमाताची जयंती साजरी करणं हे आपलं कर्तव्य आहे. भविष्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये यापुढे मला वाटतं हा प्रोटोकॉलच आहे की सर्व थोर महापुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथी साजरी झाली पाहिजे. भविष्यामध्ये मी प्रशासनाला तुम्हाला विनंती करेल की न चुकता जयंती कार्यक्रम हे आयोजित आपण करावे. आणि याच्या मागे उद्देश एवढाच असतो की आपल्या महाराष्ट्रातले किंवा आपल्या देशातले जे महापुरुष आहेत त्यांचं कार्य काय आहे ते तुमच्यासारख्या लहान मुलांपर्यंत गेलं पाहिजे. तुम्हाला सर्वांना जिजाऊ जयंतीच्या आणि विवेकानंद यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. येथेच थांबते आणि पुढचा जो आपला मिठाईचा कार्यक्रम आहे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपण तो करून घेऊया. धन्यवाद.
नांदगावहून BK9 साठी बाबासाहेब कदम.